सेंद्रिय शेती, रासायनिक शेती अथवा जैविक शेती करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. ई ॲग्रो मार्ट घेऊन आलेत बायो भुमी संरक्षक, म्हणजेच उत्पादन खर्चात होईल शंभर टक्के घट. भूमी संरक्षक मध्ये समाविष्ट आहे एकूण सत्तावीस जिवाणू कल्चर, म्हणूनच भूमी संरक्षक आहे सेंद्रिय शेतीसाठी वरदान. भूमी संरक्षकचे फायदे: जमिनीची सुपीकतेसाठी, विषमुक्त शेतीसाठी बहुपयोगी, पिकांच्या वाढीसाठी व रक्षणांसाठी, अपायकारक बुरशी आणि विषाणूंपासून सुरक्षेसाठी, जैविक सूक्ष्म अन्नद्रव्ये तयार करण्यासाठी, शेणखत, ऊसाचे पाचट, नैसर्गिक पालापाचोळा कुजविण्यासाठी, अनेक रोगांचा प्रसार करणारे मच्छर, माशा यांचे बंदोबस्तासाठी. बायो भुमी संरक्षक तयार कसे करावे? बायो भुमी संरक्षक चाळीस मिली दोनशे लिटर पाण्यात व दोन किलो काळा किंवा सेंद्रिय गुळ हे एकत्र मिसळून दररोज दोन वेळा काठीने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ढवळणे. त्यानंतर एक आठवड्यात तयार होते. जमिनीतून पाण्याद्वारे ठिबक अथवा स्प्रिंकलरने एकरी दोनशे लिटर दर महिन्यातून दोन वेळा द्यावे. Bhoomi Saurakshak जिवाणूंचे मदर कल्चर घरच्या घरी तयार करण्यासाठी नाममात्र खर्च येत असून जमिनीची जैविक आणि टिकाऊ क्षमता वाढविण्यासाठी तसेच सेंद्रिय शेतीसाठी वरदान आहे. अधिक माहितीसाठी आणि बायो भुमी संरक्षक जिवाणूंचे मदर कल्चर मागविण्यासाठी संपर्क करा नऊ सात सहा सहा नऊ नऊ तीन चार शून्य सात.